हे होती, आधारलेली होती. म्हणजे कथेची मुख्य घटना घडते ती सत्य होती. ती अशी की एका मुलीला झालेला लिम्फोमॅनिया आणि त्यामुळे तिचे झालेले हाल. ती किर्लोस्कर मग छापून आली आणि त्यानंतर मुंबईला आले असताना मुकुंदराव किर्लोस्कर किर्लोस्करचे संपादक ते मला बोलावून घेऊन म्हणाले, अहो काय काय तुमच्या कथेनं हे केलं, आमचे पिढ्या पिढ्यांचे वर्गणीदार त्यांनी किर्लोस्करची वर्गणी बंद करायला सांगितली आम्हाला. अशा प्रकारचं ते हे झालं. हे कथा अशा लिहित असताना मी एक कथा राष्ट्रीय मुसल मुसलमानावरती लिहिली, मर्चंटचा बाप. त्यावेळी वीणा मासिकही जोरात चालू होतं उमाकांत ठा ठोंबरेचं, त्यातही माझ्या कथा येत असत. इतके त्यांचे पानं रिकामी पडली तर ते हक्काने सांगायचे, वसंता काहीतरी लिहून दे मला, कथा लिहून दे. म्हणून मी अगदी काहीतरी लिहिलेल्या इतक्या की त्याच्यातल्या बहुसंख्य कथा वीणामधल्या मी कथासंग्रहात घेतल्या नाही. तर ती मी जी राष्ट्रीय मुसलमानावर मर्चंटचा बाप ही कथा लिहिली त्यांच्याकडे दिली. हा ग्रस्त मला महिन्यातून एक दोन वेळा भेटायचा. त्याने ती कथा मला नको म्हणून न देता पोस्टाने घरी पाठवली. विचारलं तर म्हणाले आवडली नाही. मी किर्लोस्करकडे पाठवली, त्यांच्याकडून नाही परत आली. नंतर हंसकडे पाठवली, त्यांच्याकडून नाही साबार परत. तेव्हा केवळ आणि केवळ श्रीराम कामतामुळे ते म्हणाले आपण सत्यकथेत जाऊ. मला छातीत धडधडायला लागलं, त्रिपू भागवतांच्याकडे जायचं म्हणजे काय. पण ते घेऊन गेले. पण त्यावेळेस तिथे राम पटवर्धन होते. ते अर्थात माझी क कथा घेतली आणि त्यांचं बोलणं कामतांशीच होतं, कारण का कामत लेखक होते, मी कुणीच नव्हतो तसं. तर ते म्हणाले चार पाच दिवसांनी या. तसं आम्ही दोघे परत गेलो. तर राम पटवर्धन म्हणाले, अहो छान आहे कथा, येतील येत्या दोन तीन महिन्यात छा छापतो. आणि त्यांनी फक्त कुठेतरी एक आणि एक व असं काढलं, ते बदलायला सांगितलं.
मी मला आज आनंद अधिक वाटला की आश्चर्य अधिक वाटलं हे आजही मला सांगता येत नाही. पण मी तेव्हापासून सत्यकथेचा लेखक झालो, इतका की मौजेच्या एका दिवाळी अंकात मला न कळवता त्यांनी कथा पसंत केली म्हणून ठेवून घेतली होती, ती मौजेच्या दिवाळी अंकात छापून आली. त्यानंतर माझा कथासंग्रह मॅजेस्टिकने काढला, त्याला राज्य सरकारचा पुरस्कारही मिळाला. आणि तेव्हा मला वाटलं की आता कथा पुरे झाल्या, कादंबरी लिहायला पाहिजे. कादंबरी लिहायला पाहिजे म्हणून एक माझी कुठली तरी कथा होती, मी दीर्घकथा त्याची करायची म्हणत होतो. तर माझे मित्र ठाण्याचे गोना
मुसळे.
आ
मुसळे.
मुसळे मुसळे
मुसळे मुसळे.
हा गोना मुसळे, ते म्हणाले अरे कादंबरीचा विषय हे काय करतो दीर्घकथा वगैरे. आणि ते मागे लागले म्हणून मी ती कादंबरी लिहिली. तिचं नाव मी शोधून पाहिलं हल्ली, तिचं नाव रासपर्व. ही एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास हे झाली. अठ्ठ्याहत्तर साली माझा मोठा मुलगा नोकरीला लागला, धाकटा कॉलेजमध्ये शिकत होता. मी माझे सेवानिवृत्तीला तीन सव्वा तीन वर्ष असताना कुणालाही न सांगता एका एक तारखेला का दोन तारखेला एस टीत मी जनसंपर्क अधिकारी होतो, त्यांचा राजीनामा दिला. मुलांना ते आवडलं नसेलच, पण तेव्हापासून कथा लिहायला सुरुवात केली, कादंबरी लिहिली. आणि त्याच सुमारास मी काय ते ग्रंथालीने प्रसिद्ध केलेली कोणती ती हां हा Central bus station.
Central bus station. Central bus station.
तर ती सेंट्रल बस स्टेशन लिहिली आणि कशी कुणाला ठाऊक ती माझ्या माझा हस्तलिखित अरुण साधूंच्याकडे होतं. त्यांना त्यांचे मला सांगितलं चांगली आहे आणि दिनकर गांगलकडे दिली. ते ग्रंथालीनं त्याच्या पाच हजार प्रती छापल्या, त्या सगळ्या खपल्या आणि मी कादंबरीकार झालो. त्यानंतर मी मुलगा हे झाल्यानंतर बहात्तरपासून अठ्ठ्याहत्तरपर्यंत जवळजवळ एकही पुस्तक नव्हतं, कथा किंवा कादंबरी. अठ्ठ्याहत्तरपासून मी नोकरीचा राजीनामा दिल्यानंतर माझ्या बारा एक का कथासंग्रह, अकरा कादंबऱ्या झाल्या. त्याच्यातल्या एक दोनच यांच्याबद्दल सांगतो. कथासंग्रहाबद्दल तर ते कथासंग काय सॉरी तर सेंट्रल बस स्टेशन लिहिली, त्याच्यात एक संपूर्णपणे काल्पनिक होती, पण पाच सहा महिन्यांनी ती नाशिकहून नाशिकला येणारी गाडी खोल शेतात उतरते, याच्यावर डोकं ठेवून ड्रायव्हर मारतो, कोणालाही काही होत नाही. नेमकी तशीच घटना साताऱ्याहून येणाऱ्या गाडीला कुठेतरी माझी कल्पना होती तशीच झाली आणि त्यावेळी मला जरासं वाईट वाटलं. आणि आता मी एका कथासंग्रहाबद्दल सांगणार आहे. ते एक दोन कथासंग्रह, एक पितापुत्र नावाच्या दोन तीन कथा लिहिल्या, मग तोच पितापुत्र नावाची कथासंग्रह काढले सगळे त्या, आणि दुसरा मावळतीचे मृदगंध हा कथासंग्रह मला तो अजूनही आवडतो. त्यात दक्षिण आफ्रिका, इराण, आणखीन याच प्रकारचे कुठे कुठे वाचलेले संदर्भ घेऊन कथा लिहिल्या. तो कथासंग्रह मला स्वतःला सर्व कथासंग्रह आवडतो. मी या माझ्या थोड्याफार एक वाङ्मयाचा यांनी स पुरस्कारयुक्त पुरस्कार देण्यास योग्य समजला, याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो.
दीर्घकाळ केलेली साहित्यसेवा, विविध प्रकारे केलेले प्रयोग, हा सगळा त्यांच्या मनोगताचा खूप मोठा दीर्घपट आहे. त्यामुळे साहजिकच दीर्घ काळ त्यांना बोलावंसं वाटत होतं, परंतु आपल्याला पुढच्या पुरस्काराकडे वळायचं आहे. आमच्या तरुणपणामध्ये, अतिशय जेव्हा विद्यार्थी जीवनामध्ये आम्ही ज्यांचे किस्से ऐकले, ज्यांच्या अरण्याचं मुखपृष्ठ कसं तयार झालं याचा किस्सा तर आम्हा विद्यार्थ्यांमध्ये फार प्रसिद्ध होता. अरण्य ह्या कविता संग्रहाचं मुखपृष्ठ मला वाटतं अरुण कोलटकरांनी केलेलं आहे. आणि अरण्य कुठून आणायचं, अरण्य कसं दाखवायचं, तर आपल्या छातीवरचे केस हं हे त्या मुखपृष्ठावर कलात्मकरित्या अत्यंत वेगवेगळ्या प्रकारचा सर्जनशील आणि प्रयोगशील अशा स्वरूपाचा जो काळ आहे त्या काळाचं जे एक मूर्त स्वरूप आपल्याला ज्या त्यांच्या कवितेच्या रूपानं सतत खुणावत राहतं. आणि आजही लिहिणाऱ्यांना प्रयोगशीलता म्हणजे काय, किती स्वरूपाची प्रयोगशीलता असते आणि केवळ प्रयोगशीलता म्हणजे ती फक्त शब्दांच्याच मर्यादितली नव्हे तर ती विचारांच्या आणि विशिष्ट दिशेने चाललेली जी प्रयोगशीलता आहे तिचं मूर्त रूप म्हणून वसंत दत्तात्रय गुर्जर यांची कविता कायमच तरुणांना आवाहन आणि आव्हान देत राहिलेली आहे. त्यांच्या काव्याच्या कार्याचा, काव्य काव्यक्षेत्रात दिलेल्या कार्याचा गौरव करणारा, भारतीय भाषात कवितेत विशेष योगदान देणाऱ्या कवींना दिला जाणारा हा नामदेव ढसाळ गौरव पुरस्कार यावर्षी त्यांना दिला जातो. याआधी विष्णू खरे आणि कन्नड कवी सिद्धलिंगय्या यांना हा पुरस्कार दिला गेला होता. त्या नामावलीत मराठीतल्या वसंत दत्तात्रय गुर्जर यांना या तिसऱ्या वर्षी हा पुरस्कार दिला जातोय. या पुरस्काराचं स्वरूप एकवीस हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह असं आहे. मी Dr. Anand Joshi आणि Nikhil Wagle सर यांना विनंती करतो की त्यांनी वसंत दत्तात्रय गुर्जर यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करावा. या पुरस्काराला उत्तर म्हणून वसंत दत्तात्रय गुर्जर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो. वसंत दत्तात्रय गुर्जर.
अध्यक्ष Dr. Anand Joshi, प्रमुख पाहुणे Nikhil Wagle, व्यासपीठावरील मान्यवर आणि रसिकजन, नामदेव ढसाळ शब्द पुरस्कार दोन हजार सोळा मिळाल्याबद्दल मी निवड समितीचा आभारी आहे. कवितेबद्दल बोलायचं आहे तर आजूबाजूच्या वातावरणातून घडणाऱ्या गोष्टीतून कवितेचा संस्कार माझ्यावर होत असतो. मी जगण्यातूनच लिहित असल्यामुळे माणसाच्या मूलभूत प्रवृत्तीचा शोध हा माझ्या अखंड ध्यासाचा विषय राहिलेला आहे. संवेदनाशील मनाच्या पदरी स्वातंत्र्य प्राप्तीनंतर जी निराशा, वैफल्याची जाणीव आली ती माझी प्रेरणा होतीच. आजूबाजूला घडणाऱ्या घटना मन आपोआप टिपत असतं. मनात गोष्टी झिम्मा खेळत असतात, रुंजी घालत असतात, छळ करीत असतात. माझा मेंदू म्हणजे समाजाच्या कच्च्या समस्यांचा आगर आहे. एकाच वेळी अनेक गोष्टी थैमान घालीत असतात. एखादी ठिणगी पडली की मी झरझर लिहू लागतो. इंडिया गेट ही कविता गेली काही वर्षे मेंदूत ठाण मांडून आहे, पण त्याच वेळेस टॉवर हा कविता संच, चिकित्सा संच, वन ट्री हिल, टेबल लँड या कविता मोकळ्या होत असतात. लिहिण्याची पद्धत म्हणजे छळवणूकच असते. या गुंत्याविषयी अरुण कोलटकरशी बोललो तेव्हा तो म्हणाला, सुचलेलं लिहून ठेव आणि मागावून त्याचे खरडे कर. मेंदूत घुसळणं चालूच असतं, विचार कवितेतच जिरत असतात.
अरण्यमधला अंधार कवितेतून स्वातंत्र्याला पंचवीस वर्ष मिळाल्यानंतरच्या भारतीय परिस्थितीवर नेमकेपणाने बोट ठेवलं होतं. ही वैफल्याची जाणीवच खरं तर सृजनाला प्रेरक ठरली. या कवितातून अवाढव्य महानगरातील बदलत्या संस्कृतीचं चित्रण, माणसाचं दुबळेपण, व्याकुलता, एकाकीपण, कुचंबणा यांचं चित्रण, मध्यमवर्गीय ज्या जगण्याला हसूही शकत नाही आणि रडूही शकत नाही त्या जगण्यातून दिसणारा उपहास, उपराग असं कवेत घेतलं आहे. अरण्यमध्ये मी माणसं, शहरं, जगण्यातली अगतिक अवस्था, विसंगती, तफावत, भावना प्रधानता आणि भावनाहीनता आहे. प्रचंड गर्दीत हरवलेल्या भांबावलेल्या माणसांना शब्द देण्याचा प्रयत्न आहे. गोदीमधल्या कविता फोटोग्राफिक आहेत. ती शिवाय कविता लिहितात हे या संग्रहापासून अधोरेखित झालं. समुद्रामध्ये टवटवीत चिंतनशील अम्लान कविता आहेत. जगण्यातले मनोविश्वातले भावतरंग आहेत. तिन्ही संग्रहाचं व्यक्तिमत्व स्वतंत्र आणि वृत्ती भिन्न आहे, पण माणसाच्या विराट एकाकीपणाला शब्दबद्ध रूप देण्याची इच्छा मुळाशी आहे. कविता ही अनंत रूपिणी असते, काव्यनिर्मिती प्रक्रिया एकच नसते. कवीची कलावंताची अस्वस्थता हे त्याच्या जिवंतपणाचं लक्षण आहे आणि प्रचंड अनुभव शब्दात पकडताना कवी रिता होत असतो. हा अनुभव संकलन करायला शब्दांना परिमाणं लागतात. अर्थाच्या अधिकाधिक शक्यता निर्माण करण्याच्या दिशेने वेध घेतला जातो. अंतिम अर्थ असं तर काहीच असत नाही. मुळात अनुभवाला पर्याय नाही, त्यामुळे अनुभव सार्वत्रिक होताना ती कळत जाण्याच्या शक्यता अधिकाधिक विविध होत जातात. समुद्रामध्ये मी आत्ममग्नतेतून युनिव्हर्सल भावना पकडण्याचा प्रयत्न केला. रंगगंधहीन, उदासीन, थकलेल्या बेजार माणसांच्या भावना प्रधानता आणि भावनाहीनता या दोन विरुद्ध ध्रुवामधल्या ताणानं माझा अनुभव विश्व विस्तारलाय. जगण्याच्या प्रयोजनाचा, माणसाच्या ओरिजिनचा शोध हा माझा निरंतर ध्यास आहे. अनुभवाच्या समृद्धतेने कवितेची मेघ कळत जाते. कविता ही लेकी बोले सुने लागे अशा स्वरूपाची आहे. माझ्या कवितेचा विषय झाड आहे, पण आशय एकाकीपण आहे. केशवसुतांची झपूर्झा, बालकवींचे औदुंबर, ग पाटलांची फुलपाखरू, मर्ढेकरांची शिशिरागम, मम देशपांडेंची अंतरिक्ष विलोपन, अरुण कोलटकरांची श्री ज्ञानेश्वर समाधी वर्णन, वामांगी, डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांच्या पाठीची भिंत तुझ्या, कशा रांगोळ्या काढता घरंदाज व्यथानो, नादो महानोरांचं नांगरून पडलेली जमीन सर्वत्र, वसंत आबाजी डागेंची योगभ्रष्ट, नामदेव ढसाळ यांची माणसाने या कविता याच धीरतीची उदाहरणं आहे. त्यातली हुरूर, उदासी, विषण्णतेच्या छटांची जातकुळी खास होते. एकाच वेळी विविध तऱ्हेचं वाचन, जगण्याच्या सगळ्या संदर्भाविषयी औत्सुक्य, कुतूहल व्यक्त होण्याची आस यामध्ये त्या विरुद्ध ध्रुवांचं एकत्र असणं आहे.
भारतीय जनता मुंगीच्या गतीने पुढे सरकते. गांधी जनतेच्या एकच पाऊल पुढे असल्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळात जनता त्यांच्याबरोबर चालत राहिली. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून खाऊच्या पॅटर्नमुळे जनता ऊर धपापून जाऊ लागली. थिंक ग्लोबली आणि ॲक्ट लोकली अशा ओढग्रस्त कॉर्पोरेटमधला अमानुषपणा पुढ्यात आला. विवेकशून्य उपभोग ऱ्हासाला कारणीभूत असं गांधींनी म्हटलं होतं. आज त्याचीच प्रचिती देशातल्या सद्यस्थितीने अधोरेखित केली आहे. समाज भावनाहीन होत चाललाय. मानवी नातेसंबंधात तुटलेपण आलाय. नगण्य माणूस परिस्थितीवर स्वार होण्याऐवजी वाहून जातोय. विकासाला मानवी चेहरा नसल्यामुळे तो अकराळ विक्राळ स्वरूप धारण करतोय. यातले ताणेबाणे स्वीकारत सहन करत जनता फरफटत चालली आहे. माझा अनुभव हा कवितेलाच रूप देतो. अर्थबहुलता हे कवितेचं सामर्थ्य आहे. मला सृजनाशी कवितेशी यायला कारण होणारी परिस्थिती म्हणजे आजची बदलत चाललेली मूल्य, खाऊच्या पॅटर्नमुळे झालेली सांस्कृतिक हानी, यंत्रवत होत चाललेला माणूस. उदाहरणार्थ गोदीतील ध्वनी कविता, तिच्यात फक्त ध्वनीच आहे, यंत्राचे ध्वनी, माणसाचा आवाजच नाही. चंगळवाद, कॉर्पोरेट कल्चर, मनोविश्व हादरवणारी माणसं, एकाच देशातले तीन देश, भारत, इंडिया आणि हिंदुस्थान. मी जगण्यातूनच लिहित असल्यामुळे सामाजिक वास्तवच मला कवितेचा आशय आणि आकार रूप देत असतं. कवितेने मला जगण्याची समज, समाजभान दिलं, जगण्याचं बळ दिलं. कविता धडाधड वाचता येत नाही, लावून लावून त्या वाचाव्या लागतात. वेगवेगळ्या ऋतूत वेगवेगळ्या मानसिकतेचे कवितेचे वेगवेगळे अर्थ उलगडले जाऊ शकतात अशी माझी धारणा आहे. अर्थबहुलता हे कवितेचं सामर्थ्य आहे. चांगलं साहित्य माणसाचं व्यक्तिमत्व संपन्न करतं. गांधींच्या स्वप्नातला भारत आणि आजचा भारत यात प्रचंड तफावत आहे. आजच्या भारतातलं वास्तव्य विदारक आहे. देशातल्या सर्वसामान्य माणसांचा विचार करणारं, जनतेची नाडी ओळखणारं सर्जनशील व्यक्ती राजकीय नेतृत्व आपल्यात नाही. आपला देश विभूतीपूजक आहे, दैविकीकरण करणार आहे, त्यापेक्षा विचारांचा पूजक व्हायला हवं. स्वातंत्र्यानंतरच्या छत्तीस वर्षातली देशाची अस्थिरता, घुसमट मला सतत अस्वस्थ करत होती. त्याचा स्फोट गांधी मला भेटला एकोणीसशे त्र्याऐंशी या कवितेत झाला. लोकशाही प्रधान देशाचा मी नागरिक आहे. भारतीय समाजव्यवस्थेच्या संदर्भात समाजमनाची स्पंदनं टिपण्याला, जनतेच्या वैफल्याला शब्द देण्यात लोकशाही प्रगल्भ करण्याचा भाग आहे. या कवितेतल्या पोस्टरमधले गांधी पाठमोर आहेत. आम जनतेच्या वाट्याला सर्व स्तरात वैफल्य आलं ते विसंगती उपवासाच्या आधाराने या कवितेत आलं आहे. आत्ममग्नता आणि समाजाभिमुखता याच्या एकत्रपणाचं रसायन या कवितेत आहे. राजा ढाले, अशोक शहाणे, चंद्रकांत पाटील, प्रकाश देशपांडे, सलील वाघ, हेमंत वर्तक यांनी माझ्या कवितेला बळ दिलं, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. मुक्त शब्दातर्फे जे उपक्रम केले जातात त्यांना माझ्या शुभेच्छा. आता दोन कविता वाचतो आणि संपवतो.